मंडळी, निळू फुले हे मराठी सिनेसृष्टीतील एक मोठं नाव आहे. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचे मुलगे गार्गी फुले ही सुद्धा बऱ्याचशा मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये झळकले आहे. तर गार्गी फुले थत्ते ह्या नुकत्याच आलेल्या कलर्स मराठीवरील इंद्रायणी या नव्या मालिकेत झळकले आहेत. तर गार्गी फुले यांचे पती ओंकार थत्ते यांची सुद्धा छोट्या पडद्यावर एंट्री झाली आहे. तर निळू फुले यांचे जावई म्हणजेच ओंकार थत्ते हे कलर्स मराठीच्या इंद्रायणी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण करत आहेत. याच मालिकेत निळू फुले यांची लेक गार्गी फुलेसुद्धा छोट्याशा भूमिकेत झळकली आहे. त्यामुळे त्यांचा जावई आणि लेक प्रथमच छोट्या पडद्यावर एकत्रित स्क्रीन शेअर करताना दिसणार आहेत. इंद्रायणी या मालिकेत चिमुरडी नायिका तिच्या अतरंगी प्रश्नामुळे ओळखली जाते. तर ओंकार थत्ते यांनी या अगोदर थ्री इडियट्स फेम अभिनेता ओमी वैद्य याच्या आईच्या गावात मराठी बोल या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. या चित्रपटाच्या अगोदर त्यांनी जाहिरातीमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यामुळे ओंकार थत्ते आता तिन्ही माध्यमातून झळकलेले पाहायला मिळतात. दरम्यान इंद्रायणी ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली असून इंद्रायणीचा निरागस अभिनय प्रेक्षकांच्या पसंती पडलेला दिसतोय. पण इंद्रायणीचा सतत होणारा छळ पाहून प्रेक्षक मात्र या मालिकेवर नाराजी दर्शवताना दिसत आहेत. तर या मालिकेत इंद्रायणीची भूमिका बालकलाकार सांची भोयर हिने उत्तमरित्या साकारली आहे. तर निळू फुले यांचे जावई ओंकार थत्ते यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण केले असून त्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.